जय भीम, सलाम वालेकुम, जय अण्णा, जय लहुजी. मी शत्रुघ्न जळबा वाघमारे प्रभाग चारमधून अ, उमेदवारी निवडणूक लढवत आहे. माझ्यासोबत महमूदभाई यांच्या मातोश्री व माझ्या मातोश्री वंदनीय महबूबी अब्दुल रशीद यांनी हे माझ्यासोबत अ, म्हणजे उमेदवारी लढवत आहेत आणि नगराध्यक्षपदाचे उमेदवार श्रीमती मनोरमा मसनाजी निलमार हे अ, नगराध्यक्षपदासाठी थांबलेले आहेत. आणि म, प्रभाग चारमधील जनतेला मी नम्र अशी विनंती करतो की आपण काँग्रेस पक्षाच्या या तिन्ही उमेदवारांना पंजा या निशाणीवर आपण बटन दाबून आम्हा तिघांना प्रचंड मताधिक्याने निवडून द्या आणि आपली सेवा करण्याची संधी द्या. मी शत्रुघ्न जळबा वाघमारे व आमच्या मातोश्री महबूबई अब्दुल रशीद आणि तसेच मसनाजी निलमार यांच्या पत्नी श्रीमती अ, मन- मनोरमा मसनाजी निलमार यांना आपण प्रचंड मताधिक्याने निवडून द्या ही आपल्याला जाहीरपणे विनंती करतो. धन्यवाद.